आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने हॉटेल आणि रेस्टॉरंट स्टाईल बनवणार आहोत दाळ तडका आणि जीरा राईस. हा दाळ तडका आणि जीरा राईस दिसायला जेवढा सुंदर दिसतो तेवढा खायला पण टेस्टी आणि हेल्दी पौष्टिक बनतो. आणि हे दाळ तडका जीरा राईस मुलांना मुलं तर आवडीने खातीलच खातील, पण आपल्या सगळ्यांना आवडणारा आहे आणि तेवढाच तो हेल्दी आणि पौष्टिक आहे. अशा पद्धतीने आज आपण बनवणार आहोत दाळ तडका आणि जीरा राईस. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी अगदी बनवणार आहे हॉटेल आणि रेस्टॉरंट स्टाईल दाळ तडका आणि जीरा राईस. हॉटेलचं तर सगळ्यांनाच आवडतं, पण अशा पद्धतीने जर तुम्ही घरच्या घरी बनवला दाळ तडका आणि जीरा राईस तर लहानांपासून मोठे तर आवडीने खातीलच खातील, पण तुम्हाला ते पुन्हा पुन्हा बनवायला सांगते. तर चला तर बघूया जीरा राईस आणि दाळ तडका. आता सगळ्यात प-, पहिला आपल्याला घ्यायच्या डाळी. त्यासाठी आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. मसूर डाळ हे आपल्याला पाऊण वाटी घ्यायची आहे आणि अर्धे अर्धे वाटी मूग डाळ घ्यायची आहे आणि अर्धे वाटी तूर डाळ घ्यायची आहे. मसूरची डाळीचं प्रमाण सगळ्यात जास्त घ्यायचं आहे आणि ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, तीन चार पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला कुकर घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये हे सगळ्या डाळी घालायच्या आहेत. आणि याच्यामध्ये आपण आता हे आपल्या दीड वाटीच्या दरम्यान डाळ आहे, तर आपल्याला हे जवळजवळ चार साडेचार वाटे इतकं पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. डाळ अशी संपूर्ण भिजून द्यायची आहे. हे बघा, डाळ एवढी सगळी संपूर्ण भिजून द्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला हळद घालायचं आहे आणि एक चमचा छोटा चमचा तेलाचा घालायचा आहे. हळदीमुळं आपल्या डाळीला कलर खूप छान येतो आणि तेल घातल्यामुळं डाळ अशी अशी छान शिजते आणि व-, अशी कुकरच्या बाहेर त्याचे छिटे निघत नाहीयेत. आणि ह्याला ह्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, चार पाच पाण्याने मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अर्धा तास हे कोलम तांदूळ भिजण्यासाठी ठेवलेले आहेत. आता आपल्याला याच्यात पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटीला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये घालायचं आहे दोन वाट्या पाणी. याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे.
कारण याच्या तुपामुळं असा भाताचा असा टेस्ट पण खूप छान येते आणि स्वाद असा त्याचा सुगंध पण छान येतो आणि भात असा मोकळा मोकळा होतो. आणि याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ आणि ह्या पाण्याला द्यायचे उकळी येऊन चवीनुसार मीठ घाला. आपण डाळीला पण घालणार आहोत. हे बघा, पाण्याला चांगले उकळी येऊन दिलेले आहे. त्याच्यामध्ये आता हे यात भातातलं तांदळातलं पाणी काढून घेतलेलं तांदूळ आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे आणि चांगले थोडंसं मिक्स करायचं आहे. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला चांगली उकळून द्यायचं आहे. मोठ्या गॅसवरतीच भात आपल्याला दोन चार मिनटं शिजवून घ्यायचा आहे आणि पाणी आटल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. हे पहा, असे बुडबुडे यायला लागल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती हा भात शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, भातामधले आपण सगळी वाफ काढून घेतलेली आहे. भात आपला चांगला मोकळा फडफडीत झालेला आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे तडका पॅन. हे बघा, मस्त सगळीकडे असा मोकळा फडफडीत झालेला आहे. आता तूप आपण गरम करून घेतलेलं आहे, चांगलं कडकडीत तूप गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता हे जिरं. हे पहा, आपण याच्यामध्ये घालणार आहोत. चांगलं जिरं तडतडून द्यायचं आहे, तेव्हा आपला तडका असा व्यवस्थित बसणार आहे. तूप मी चांगलं गरम करून घेतलं होतं. आता हे सगळा तडका आपल्याला ह्या भातावरती घालायचा आहे. हां, याच्यामध्ये आपला त्या जिऱ्यामुळं भाताला असा भाताची खुशबू अगदी संपूर्ण घरभर पसरणार आहे आणि खूप असं टेस्ट लागते भाताची तूप आणि जिऱ्यामुळं. हे पहा, आणि याच्यामध्ये घालायचं आपल्याला आता थोडासा हरा धनिया बारीक कट करून. हे पहा, असं आपल्याला याच्यामध्ये हरा धनिया घालून घ्यायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. हे बघा, मस्त आपला झाला रेस्टॉरंट स्टाईल जीरा राईस. आता आपण बनवणार आहोत याच्याबरोबर खाण्यासाठी दाळ तडका. आता आपल्याला डाळीला तडका द्यायचा आहे. यासाठी आपल्याला याच्यामध्ये घालायचे तूप. आता या चमच्याने मी दोन चमचे तूप घालत आहे. हे पहा, त्यासाठी आपल्याला एक चमचा जिरं घ्यायचं आहे, एक चमचा खिसलेला अद्रक घेतलेला आहे, एक चमचा लसूण चॉप करून घेतलेला आहे, तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, चार सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर आहे आणि एक चमचा कसुरी मेथी आहे. तर आता आपल्याला द्यायचा आहे तडका. आता बघा, आपण तूप गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. जिरं थोडं थोडं तळून द्यायचं आहे. त्याच्यात आपल्याला घालायचं आहे लसूण बारीक कट करून घेतलेला आहे, अद्रक खिसून घेतलेला आहे, हिरवी मिरची, हे चांगलं याच्यामध्ये तेलात तुपात परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यात कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. याच्यात घालायचं आहे आपल्याला टमाटर, सुकलेल्या लाल मिरच्या आणि हे थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. त्यात घालायचं आहे एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, चांगलं मिक्स करायचं आहे. याच्यात थोडंसं आता आपल्याला पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये आपण आता ही थोडी कसुरी मेथी घेणार आहोत आणि थोडी नंतर घालणार आहोत. हे याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता पाणी. आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत आणि हा थोडासा मसाला शिजून देणार आहोत याच्यामध्ये. आता यातला थोडासा तडका आपल्याला काढून घ्यायचा आहे, आपण नंतर वरून टाकणार आहोत. हे पहा एवढा. आणि याच्यामध्ये आता आपल्याला डाळ अशी डाळ चांगली अशी घोटून घ्यायची आहे. हे बघा, अशी डाळ चांगली अशी घोटून घ्यायची आहे. मी हळद अगोदरच टाकली होती डाळ शिजवताना, जास्त हळद घातली होती, आता हळद घातलेली नाही आहे. डाळ चांगली अशी घोटून घ्यायची आहे आणि हा तडका आपल्याला याच्यामध्ये असा घालून घ्यायचा आहे. हे बघा, डाळ सगळी याच्यामध्ये ह्या तडक्यामध्ये घालून घेतलेली आहे. हे पहा, आता याच्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे. हे पहा, तुम्हाला किती पातळ डाळ पाहिजे तेवढा आपल्याला हा तडका करून घ्यायचा, म्हणजे पाणी घालून घ्यायचं आहे या डाळीमध्ये. हे बघा एवढं. आता ह्याला चांगली एक उकळी येऊन पाच मिनटं असं डाळ उकळून द्यायची आहे, कमी गॅसवरती उकळून द्यायची आहे आणि त्याच्यानंतर हा तडका आपल्याला त्याच्यात घालायचा आहे. आता याच्यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ.
भाताला पण मीठ आहे. अशा पद्धतीने आपला दाळ तडका आणि जीरा राईस तयार झालेला आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जसा बनतो तसा तीच टेस्ट, तीच पद्धत. तर तुम्ही हा जीरा राईस आणि दाळ तडका नक्की करून बघा. आणि Asha's Kitchenची चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.